साधारणतः पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस ह्या वयाचे जेव्हा आजकाल सगळेजण होत असतात तर त्यावेळेला बऱ्याच लोकांना बऱ्याच तक्रारी जाणवायला लागतात. जसं की कोणाकोणाचे सांधे दुखायला लागतात किंवा हातापायात गोळे यायला लागतात किंवा सतत थकवा जाणवतो, काम करायची इच्छा होत नाही, जे काम करतो त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेशन होत नाही आहे, अशा बऱ्याचशा तक्रारी असतात. डायजेशन संबंधित इश्यूज होत असतात आणि मग हे सगळं काहीतरी काहीतरी होत आहे म्हणून आपण टेस्ट करून घेतो. तर बऱ्यापैकी बऱ्याचदा असं होतं की टेस्ट रिपोर्ट पण ऑलमोस्ट नॉर्मल असतात, एखादी बॉर्डरलाईन शुगर वगैरे दिसते किंवा थोडीशी कॅल्शियम डेफिशियन्सी वगैरे एवढंच निघून येतं त्या रिपोर्ट्समधून. आणि मग आपण थोडेफार सप्लिमेंट्स वगैरे घेतो, calcium supplement, vitamin D supplement, B twelve supplements अशा प्रकारचे सप्लिमेंट्स पण आपण घेऊन बघतो, पण तरीसुद्धा फरक जाणवत नाही. तर ह्या मागचं कारण काय आहे, जसं जसं एजिंग व्हायला लागतं तसं तसं शरीरामध्ये काही प्रमुख बदल व्हायला लागतात. जसं की आपलं ब्लड सर्क्युलेशन जे आहे ते थोडंसं वीक व्हायला लागतं. इन्सुलिन रेझिस्टन्स, जर का तुम्हाला फॅमिली हिस्ट्री असेल शुगरची तर ते अशा लोकांमध्ये इन्सुलिन रेझिस्टन्स वाढायला लागतो आणि मग त्यामुळे पुढे जाऊन कुठेतरी त्यांना शुगर डिटेक्ट होणार असते, ब्लड शुगर लेवल ही वाढणार असते. आता सध्या ती जस्ट बॉर्डर लाईनवरती दिसते आणि शरीरामध्ये इन्फ्लमेशनसुद्धा वाढायला लागतं. इन्फ्लमेशन म्हणजे शरीराला आतून एक प्रकारे शरीर जळत असतं असं म्हटलं तरी चालेल, ब्रेकेज खूप जास्ती प्रमाणात होत असतं आणि रिपेअर जे होण्याचा रिपेअर जे हो व्हायला पाहिजे, जेवढ्या प्रमाणामध्ये रिपेअर व्हायला पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये रिपेअर होत नाही शरीर. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी हळूहळू ग्रॅज्युअली शरीरामध्ये घडताना दिसून येतात. आणि ह्याला बऱ्याचदा आपली लाईफस्टाईलसुद्धा ज तितकीच जबाबदार असते, कारण आपल्या खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी असतात, झोपेच्या वेळा व्यवस्थित नसतात आणि हा एज ग्रुप जो आहे ह्याच्यामध्ये स्ट्रेस लेवल खूप जास्त असते, कामाचा वर्कलोड खूप जास्त असतो. असं वाटत असतं की आपण पळून किती पण काम करू आणि किती पैसे कमवू ह्या जोशमध्ये आपण असतो आणि त्यामुळे शरीराकडे कुठे ना कुठेतरी दुर्लक्ष होतं आणि अल्टिमेटली ह्या सगळ्या गोष्टी दिसून यायला लागतात. आणि मग यावरती उपाय करायचा काय, तर त्यासाठी पुन्हा आपण सप्लिमेंट्स घेतो, पण सप्लिमेंट्स घेऊन सुद्धा बऱ्याचदा फरक पडताना दिसत नाही. तर अशा वेळेला एक छान छोटासा आणि अगदी अवेलेबल असा एक उपाय आहे जो आपल्याला करता येऊ शकतो आणि हा खूप साधा सोपा उपाय म्हणजे मेथीदाणे. हे मेथीदाणे जर का आपण व्यवस्थित प्रमाणात आणि ज्या प्रकारे घ्यायला मी सांगते आहे त्या प्रमाणात जर का घेतले तर बऱ्याच प्रमाणात हे जे शरीराचं वेअर अँड टिअर झालेलं आहे हे आपण कंट्रोलमध्ये आणू शकतो. समजा एखादं मशीन आहे आणि मशीन काम करत आहे, तर काम करणार म्हणजे त्याच्यामध्ये कुठे ना कुठेतरी वेअर अँड टिअर होणार. ओके, सो ह्या छोट्या मोठ्या कुरबुरी असतील, इथे लगेच जर का आपण ते काही स्क्रू, नट बोल्ट जे काही आहे ते पटकन आवळून घेतलं तर ते मशीन पुन्हा सुरळीत कामाला लागेल. जसं की ऑइलिंग वगैरे केलं तर ते मशीन पुन्हा व्यवस्थित काम करायला लागतं. पण आपण दुर्लक्ष केलं, आपण तिचे पार्ट्स जे आहेत ते फिट नाही केले किंवा जर ऑइल कमी असेल ते नाही रिफिल केलं आणि दुर्लक्ष केलं तर काय होणार आहे, काही दिवसांनंतर म्हणजे ते कंटिन्युअस मशीन तसंच काम करत राहिलं तर कुठला तरी मोठा डॅमेज होणार आहे. आणि हेच आपल्या शरीराच्या बाबतीतही होताना दिसतं की आपण ह्या छोट्या कुरबुरींकडे दुर्लक्ष करतो किंवा तात्पुरता उपाय करतो आणि सोडून देतो. तर असं केल्यामुळे पुढे जाऊन भविष्यात आपल्याला कुठला तरी मोठा आजार आणि मग त्यासाठी मोठी ट्रीटमेंट असं काही ना काही करावं लागू शकतं आणि म्हणून तसं करायला लागू नये म्हणून आत्तापासून हा उपाय करायचा आहे. आणि त्यासाठी हे जे मेथी दाणे आहेत हे खूप छान उपयोगी येऊ शकतात. हे शुगर कंट्रोलसाठी वापरतात हे तर आपल्याला सगळ्यांना जवळपास माहिती आहे. आणि म्हणूनच शरीरामध्ये जो बॉर्डरलाईन शुगर आहे, जो इन्सुलिन रेझिस्टन्स निर्माण झालेला आहे तो कंट्रोलमध्ये येण्यासाठी या मेथीदाण्याचा उपयोग होणार आहे. ब्लड सर्क्युलेशन इम्प्रूव्ह होण्यासाठी सुद्धा या मेथीदाण्यांचा उपयोग होतो आणि त्याचबरोबर जे इन्फ्लमेशन शरीरामध्ये वाढलेलं आहे ते कंट्रोलमध्ये येण्यासाठी सुद्धा, ते क्युअर करण्यासाठी सुद्धा या मेथीदाण्याचा उपयोग होतो. तर हे मेथीदाणे घ्यायचे कसे आहेत, तर फक्त एक चमचा, सुरुवात करताना आपल्याला एकच चमचापासून किंवा अर्धा चमचापासून पण करू शकता. तुमच्या शरीराला ते व्यवस्थित सूट होणं महत्त्वाचं आहे आणि म्हणून सुरुवातीला ट्रायल म्हणून अर्धा चमचा मेथीदाणा रात्री एक कप पाण्यात भिजत घालायचे आहे तुम्हाला. सकाळी उठल्यानंतर ते पाणी पिऊन घ्यायचं आहे आणि हे जे मेथीदाणे आहेत हे चावून खायचे आहे. तर हे गोष्ट जी आहे ती उपाशी पोटी करायची आहे तुम्हाला आणि कमीत कमी एकवीस दिवस आणि सलग तीन ते चार महिने तुम्हाला नियमितपणे ही गोष्ट फॉलो करायची आहे. तर आणि तरच आपल्याला रिझल्ट दिसणार आहेत, कारण ही कुठलीही मॅजिक नाही आहे, ही एक रेमेडी आहे आणि जी नियमित वापर केल्यामुळे हळूहळू आपल्या बॉडीला रिपेअर करणार आहे. त्यामुळे नित्यनेमाने जर का आपण याचा यूज केला, तुम्ही मी एकवीस दिवस का म्हणते तर एकवीस दिवसात तुम्हाला काही ना काहीतरी फरक तुमच्या शरीरामध्ये दिसायला लागणार आहेत आणि पुढचे दोन तीन महिने जर का तुम्ही कंटिन्यू केलं तर तुमची जी सिस्टम आहे ती अगदी छान प्रकारे काम करताना दिसून येईल. बऱ्याचशा तक्रारी ह्या गायब झालेल्या, निघून गेलेल्या दिसून येतील तुम्हाला. त्यामुळे याच पद्धतीने ह्याचा वापर करायचा आहे. आणि तुम्ही तुम्हाला जर वाटलं की अर्धा चमचा मेथीदाणे घेतल्यानंतर तुम्हाला काही त्रास होत नाही आहे, ते तुम्हाला व्यवस्थित सूट होत आहेत, तर तुम्ही ही क्वांटिटी एक चमचापर्यंतही वापरू शकता किंवा अगदी वाटलं तर दोन चमचा मॅक्झिमम, त्याच्यापेक्षा जास्ती आपल्याला हे घ्यायचे नाही आहेत. या प्रमाणातच आपल्याला हे मेथीदाणे घ्यायचे आहेत. तुमच्या तुम्हाला जर शुगरची हिस्ट्री असेल, फॅमिलीमध्ये हिस्ट्री असेल तर आवर्जून तुम्ही हा उपाय केलाच पाहिजे, कारण तर तुम्ही भविष्यात तुम्हाला होऊ शकणाऱ्या डायबिटीजपासून वाचवू शकता. आणि म्हणून आजच हा प्रयोग चालू करा. तुम्ही यापूर्वी मेथीदाण्याचे कुठले उपाय करून बघितले असतील तर तेही मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि तुम्हाला रिझल्ट मिळाला की नाही मिळाला तेही कळवा. कारण बऱ्याचदा काय होतं, बरेचसे लोक ही चूक करतात की असे जे काही उपाय सांगितले जातात ना ते लगेच अर्ली स्टार्टर म्हणून पटकन स्टार्ट करून देतात, मग एक दोन तीन दिवस रेग्युलरली घेतात आणि मग नंतर गिवअप करून देतात. कारण दोन तीन दिवसात तर डेफिनेटली काही फरक दिसणार नाही आहे. कारण जरी आतून थोडाफार फरक जाणवायला सुरुवात झाला असेल तरी तो आपल्या लक्षात येईपर्यंत, नोटिसेबल इफेक्ट दिसेपर्यंत थोडासा काळ जाऊ द्यावा लागतो आणि तो काळ आपण देत नाही. आणि त्यामुळे बऱ्याचदा फक्त दोन तीन दिवसच हा उपाय केल्यामुळे काही विशेष फरक दिसत नाही मग आणि लगेच आपण गिव्हअप करून देतो. तर असं न करता कमीत कमी एकवीस दिवसासाठी तरी हा चॅलेंज तुम्ही घ्या. एकवीस दिवस तुम्ही हे नियमितपणे करा आणि मग फरक जाणवला तर मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.